kolhapur चपलेचा विषय आल्याबरोबर त्या प्राणाला kolhapurला यावं लागलं चप्पल बघून. आणि आमची माधुरी हत्तीन गेल्यावर कसं kolhapur खवळलं. 1 लाख लोक सर्वधर्मीय ती हत्ती आमची परत द्या म्हणून आलं. ती वनताराला नेली होती जी अंबानींच्या. आणि मग वनताराचे अधिकारी इथं आले, त्यांनी सांगितलं याचं पुनर्वसन केंद्र आम्ही वेगळं तयार करू आणि हत्तीन परत देऊ. मला वाटतं kolhapur जिल्ह्याचं आपल्या या पद्धतीनं आमचं सगळं वेगळंच आमचं काम असतंय. आणि म्हणून मी विनंती केली होती, ज्यावेळा हे शिव इथं आले त्यावेळा त्याला धन्यवाद देताना मी म्हटलं होतं की तुमच्याबद्दलचा रोष कमी व्हायचा असेल तर आळत्याला जवळजवळ 500 ते 600 एकर जमीन आहे, त्या ठिकाणी वनतारा फेज 2 करा, म्हणजे तुमच्याबद्दलचा रोष कमी होईल. जामनगरला आणि गुजरातला का आमच्याकडे का नाही? आणि म्हणून मला वाटतं अनंत अंबानी ही विनंती मान्य करतील आणि आळत्याच्या त्या डोंगरावर फेज नंबर 2 हा वनताराचा करतील. आमच्या माधुरी हत्तीबरोबर हे सुद्धा ते करतील जाहीर, अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो.